धागा धागा अखंड विणुया एक राखी कृतज्ञतेची. देशाच्या सीमेवर डोळ्यात तेल घालून आपल्या सीमेचं रक्षण करणारे जवान, त्यांचं आणि आपलं नातं एका सुरक्षेच्या बंधनातून अतूट बांधलं गेलं आहे. ते आहेत म्हणून आपण सुरक्षित आहोत. आपलं हेच नातं आणखी घट्ट करण्यासाठी फक्त एकच करा, आपल्या जीवाचं रक्षण करणाऱ्या सीमेवरील आपल्या भावाला कृतज्ञतेची एक राखी पाठवा. श्रीमुद्रा कलानिकेतन, एकलव्य आर्ट फोरम कथ्थक नृत्य आणि माजी नगरसेवक मंदार हळबे, कल्याण जिल्हा इंजिनियर सेल संयोजक तथा पश्चिम मंडळ प्रभारी डोंबिवली भाजप यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्या अनुषंगाने त्यांनी डोंबिवलीकरांना आवाहन केले आहे की येत्या 15 ऑगस्टला भुज या गुजरात सीमेवर जाऊन प्रत्यक्ष सैनिकांना राखी बांधण्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे. सैनिकांना आपलेपणाची भावना जागृत व्हावी, त्याचप्रमाणे देशाचं ते रक्षण करतात, अहोरात्र जागून पहारा देतात, त्यामुळे आपण सुरक्षित आहोत, याच भावनेतून ही संकल्पना सुचली आहे असं मंदार हळबे यांनी सांगितलं. येत्या 12 तारखेपर्यंत डोंबिवलीच्या स्वामीनारायण समोरच्या कार्यालयात या राख्या जमा कराव्यात असं त्यांनी आवाहन केलं आहे. Bureau report, Dombivli fast.
Rakshabandhan हा अतिशय पवित्र सण आहे. हा सण भावा बहिणींची एकमेकांबद्दलची कृतज्ञता आणि बांधिलकी व्यक्त करणारा सण आहे. ज्याप्रमाणे आपण सख्ख्या भावाला किंवा भावाला राखी बांधतो, त्याचप्रमाणे सीमेवर तैनात असणारे जे रक्षक आहेत आपले सैनिक, तेही आपले भाऊ आहेत अशी अनेक माता भगिनींची भावना असते आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याकरता एक राखी त्यांच्यापर्यंत पण पोचवावी असा त्यांचा प्रयत्न असतो. त्याच प्रयत्नाला आम्ही मार्ग दिलेला आहे. आम्ही त्या राख्या इथे जमा करतो आणि 15 तारखेला स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी तिथे जो कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमानंतर रक्षाबंधनाचा तिथे कार्यक्रम होईल आणि ह्या इथे जमा झालेल्या राख्या प्रत्यक्ष तिथल्या सैनिकांच्या हातावर बांधल्या जातील. ते करण्याकरता डोंबिवलीतल्या दोन नृत्यसंस्था आहेत, श्रीमुद्रा कलानिकेतन आणि एकलव्य आर्ट फाउंडेशन, ह्या लोकांच्या मार्फत तिथे जो कार्यक्रम होईल त्यांना त्यांच्या हस्ते त्या सैनिकांना राख्या बांधल्या जातील असा उपक्रम आहे. सगळ्यांना विनंती राहील की जास्तीत जास्त संख्येने लोकांनी राख्या इथे उपलब्ध करून द्याव्यात.
ही संकल्पना कशी सुचली किंवा काय याच्या मागचा उद्देश?
नाही, मी मगाशी सांगितलं तसंच की अनेक माता भगिनींची अशी सुप्त इच्छा असते की आपल्या रक्षण करणारे जे सैनिक आहेत तेही एक प्रकारे आपले भाऊ आहेत, त्यांनाही आपली राखी त्यांच्याप्रती आपण कृतज्ञता व्यक्त करावी आणि त्यांना राखी पाठवावी. त्याचप्रमाणे सीमेवर रक्षण करणारे जे सैनिक आहेत त्यांनाही याच्यातनं आनंद होतो की आपलं पण कोणीतरी काळजी करतं आहे, आपल्याबद्दल पण कोणाला तरी आठवण आहे, त्यांनाही असं वाटतं की आपण त्यांचे भाऊ आहोत. त्यामुळे त्यांच्यावर ती राखी पोचली की त्या भावना पोचल्यानंतर त्यांनाही त्याचा आनंद होतो आणि ह्या दोघांची मेळ घालण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम करत आहोत.
देने के लिए आया है. जवान लोग, सैनिक लोगों को सेंड करना है. मेरा इच्छा है वो लोग को सेंड करके देना. वो लोग हमारे राष्ट्र के लिए दिन भर हमारे लिए सेव करने के लिए काम करता रहता है. वो लोग के लिए कुछ राखी भेजना मैं बहुत इंटरेस्टेड हूँ, क्योंकि मेरा भाई लोग है उधर. मैं कैसा बताऊँ, मेरे को समझ में नहीं आ रहे, क्योंकि वो लोग नहीं होता तो हम लोग इधर इंडिया में कैसे रहता था. वो लोग कितना हम लोग को सेफ है हम लोग इतना वो लोग के हिसाब से. वो इसके लिए मेरा तरफ से वो लोग को मैंने राखी सेंड करने को चाहती हूँ.